राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी ज्याप्रमाणे ऐनवेळी जमीन खरेदी झालेली नाही म्हणत वादावर पडदा टाकला, तसाच प्रामाणिकपणा कोल्हापूर जिल्हा शासकीय रुग्णालयातील रुग्णांचे पैसे हडपणाऱ्या टोळीनं दाखवलाय. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की, गेल्या काही दिवसांपासून CPR रुग्णालयातील काही विभागांमध्ये डॉक्टरांच्याकडून रुग्णांना बाहेरील खाजगी लॅबमध्ये तपासणी करण्यासाठी दबाव टाकला जात असल्याच्या तक्रारी होत होत्या. या तपासण्यांच्यासाठी 1000 ते 3000 रुपयांपर्यंत रक्कम आकारून त्यातली निम्मी रक्कम संबंधित डॉक्टरांना कमिशन म्हणून मिळत असल्याचं उघड झालं होतं. तपासणीचे रिपोर्ट रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांना न देता थेट डॉक्टरांच्या मोबाईलवर पाठवले जात होते. ही बाब स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीनं याविरोधात लढा उभारला. गेल्या गुरुवारी त्यांनी CPR प्रशासन, संबंधित डॉक्टर व सुरक्षा रक्षकांना धारेवर धरत रुग्णांच्या नातेवाईकांचे लुबाडलेले पैसे परत देण्यास भाग पाडले. परिणामी शाहूपुरी येथील डायमंड लॅबनं आज संबंधित नातेवाईकांना रोख स्वरूपात सर्व पैसे परत दिले. CPR प्रशासनाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडलेली आहे की रुग्णांच्या आर्थिक नुकसानीची तात्काळ भरपाई करण्यात आली आहे. मिळालेले पैसे जर प्रामाणिकपणे परत मिळाले असले तरी ही रक्कम म्हणजे CPR रुग्णालयात चाललेल्या गोरखधंद्याचा पुरावाच आहे. त्यामुळे राज्याचे आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी असणारे आरोग्यमंत्री आता तरी ठोस पावलं उचलणार का, की फक्त झाडाझडती घेतली आहे असं भासवून आपलं समाधान करून घेणार आहेत, हे कळायला मार्ग नाही. अशी प्रकरणं पुन्हा होऊ नयेत म्हणून कोणती पावलं उचलली जाणार आहेत, असाही सवाल आता कोल्हापूरकर विचारू लागले.